मित्र हो, आपल्या न्यायालयामध्ये मिळती ती फक्त तारीख, तारीख पे तारीख. न्याय मिळण्यासाठी इथं उभं आयुष्यही घालवावं लागतं. दरम्यानच्या काळात मात्र सगळं काही संपून जातं, आयुष्य अंधारून जातं, पण याची जबाबदारी कुणीही घेत नाही. ना सरकार, ना न्यायालय, ना कायदा, ना कानून. जागेश्वर प्रसाद अवधिया, मध्य प्रदेशच्या राज्य रस्ते वाहतूक महामंडळामध्ये लिपिक म्हणून काम करणारे हे जागेश्वर प्रसाद 1986 मध्ये 100 रुपयाची लाच घेतल्याचा एक आरोप त्यांच्यावर झाला. आता जवळपास 39 वर्ष झाली, सर्वोच्च न्यायालयाला आता त्यांची सन्मानपूर्वक निर्दोष मुक्तता करावी लागली. न्यायासाठी त्यांना 39 वर्ष वाट पाहावी लागली. न्याय मिळाला, पण त्याआधी सगळं काही संपून गेलेलं होतं. पत्नीही सोडून गेली होती, सन्मानही गमावला, जीवनाचा नरक झाला. तब्बल 39 वर्षांनी त्यांची निर्दोष मुक्तता झाली. आता वयाच्या 84व्या वर्षी न्यायालयाला या दिलेल्या न्यायाला घेऊन तरी काय करायचं असा प्रश्न या प्रसाद यांना पडला. जागेश्वर प्रसाद यांनी लाच घेतलीच नव्हती. ते एका खोट्या कारस्थानाचे बळी ठरले होते. त्यांच्याच एका सहकारी कर्मचाऱ्यानं त्यांच्या एका कामासाठी 20 रुपयाची लाच प्रसाद यांना देऊ केली होती. जोगेश्वर प्रसाद यांनी ती नाकारली. यापुढं आपल्या कार्यालयात येऊ नये अशी समज सुद्धा त्यांनी दिली. जागेश्वर प्रसाद सांगतात, तो कर्मचारी नाराज झाला. त्यानं त्याच्या पोलीस असलेल्या वडिलांना मी जे बोललो ते सांगितलं असेल. या घटनेच्या तिसऱ्याच दिवशी मी ऑफिसमधून बाहेर पडत असताना तो कर्मचारी माझ्या मागे आला. माझ्या खिशात काहीतरी ठेवलं. आपल्यासोबत नेमकं काय घडलं याचा विचार करण्याच्याही आधी साध्या वेशातील पोलिसांनी मला पकडलं आणि सांगितलं ते दक्षता अधिकारी आहेत आणि मला 100 रुपयाची लाच घेतल्याबद्दल अटक करण्यात येत आहे. आणि मग इथून सुरू झालं आयुष्याचं सगळं वळण, आयुष्याची सगळी होरपळ. न्यायालयाने त्यांना 1 वर्षाचा तुरुंगवास आणि 1000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. नोकरी गेली, समाजानं पाठ फिरवली, नातेवाईक दुरावले, मुलांचं शिक्षण बंद पडलं, त्यांची लग्नही करता आली नाहीत. उपचाराला पैसे नसल्यामुळं पत्नीचाही मृत्यू झाला.
जागेश्वर प्रसाद सांगतात, माझ्या पत्नीचा मृत्यू केवळ या चिंतेमुळे झाला. लाचखोरीच्या आरोपामुळे आणि माझ्या निलंबनामुळे ती दीर्घकाळ नैराश्यात गेली होती आणि त्या दुःखामुळे ती प्रचंड त्रस्त राहिली. तिच्यावर योग्य उपचार करण्यासाठी माझ्याकडे पैसेही नव्हते. मला आठवतंय, ज्या दिवशी तिचं निधन झालं तेव्हा माझ्याकडं तिच्या अंत्यसंस्कारासाठी पैसेही नव्हते. एका मित्रानं मला 3000 रुपये दिले आणि त्यानंतरच अंत्यसंस्कार आणि इतर विधी पूर्ण झाले. न्याय मिळाला, न्याय मिळाला, पण वेळ परत नाही आली, पत्नी परत नाही आली, मुलांचं बालपण परत नाही आलं. मी माझं संपूर्ण आयुष्य मी निर्दोष आहे हे सिद्ध करण्यात घालवलं. आता ते सिद्ध झालं, पण आता काही उरलेलं नाही. अगदी आता वय सुद्धा शिल्लक राहिलेलं नाही. बघा, समाजात अनेक लाचखोर उजळ माथ्यानं फिरतात, पण न घेतलेल्या लाचेनं एका कुटुंबाचं आयुष्य अंधारात ढकललं. आपण फक्त म्हणत राहायचं, कानून के हात बहुत लंबे होते है, पण वेळेत न मिळालेला न्याय काय कामाचा? तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. बाकी आपण काय बोलणार? शब्द गोठून जातात, सगळं काही शब्दाविना, अगदी निशब्द निशब्द.